यंदाही म्हैशींची सौंदर्य स्पर्धा आणि म्हैस पळवण्याची स्पर्धा संपन्न झाली. यंदा म्हैशींची संख्या लक्षणीय. दरवर्षीप्रमाणे यंदाही कसबा बावड्यातील मार्केट परिसरात सकाळपासूनच म्हैस मालकांची आपल्या म्हैशींसह गर्दी झाली. दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने कोल्हापुरात म्हैशी पळवण्याचा आणि म्हैस सजवण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. मागील पंधरा वर्षांपासून बावड्यातील भारतवीर मित्र मंडळ देखील दरवर्षी या सोहळ्याचं आयोजन करत असते. यंदाही म्हैशींच्या सौंदर्य स्पर्धेसाठी आजूबाजूच्या परिसरातील म्हैशींचे मालक आपल्या लाडक्या म्हैशीला सजवून मिरवण्यासाठी घेऊन आले होते. सर्वत्र हलगीचा कडकडाट, शिंगांना सुंदर मोरपीस चढवलेल्या म्हैशी, त्यांच्या पायात घुंगराचा चाळ आणि चांदी सोन्याचे तोडे, गळ्यात कवड्यांची माळ आणि त्या म्हैस मालकांचा अमाप उत्साह, अशा वातावरणात या म्हैशींच्या सौंदर्य स्पर्धा आणि म्हैशी पळवण्याचा कार्यक्रम पार पडला. गेली कित्येक वर्ष जुनी अशी ही परंपरा कोल्हापूरकरांनी आजही जपली आहे. या कार्यक्रमाला काँग्रेस आमदार पाटील देखील उपस्थित होते. त्यांनीही गाडीमागे म्हैस पळवण्याचा आनंद लुटला.
पाडवा असू दे, ज्या परंपरा आहेत त्या परंपरा कायमपणे आमच्या गावानं जोपासलेल्या आहेत आणि निश्चितपणे दीपावली पाडव्याच्या माझ्या वतीनं मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आज सगळीकडेच आहे. या उत्साहामध्ये आपण पुढे जाऊया एवढीच भूमिका मी घेतो.
आ, तुम्ही सुद्धा फेरफटका मारलेला आहे, तुम्हाला सुद्धा म्हैस पळवण्याचा नाद आहे असं म्हणायचं का आम्ही?
नाही, नक्कीच पूर्वी बैलगाडीच्या शर्तीत मी भाग घ्यायचो, परंतु कॉलेजच्या जीवनामध्ये त्या सगळ्या गोष्टी होत्या आणि पुन्हा एकदा असं करायला मिळतं याचा आनंद निश्चितपणे आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.